व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आहे वसंत पंचमी आणि माघ शुद्ध पंचमी हे दिवस म्हणजे तुकाराम महाराजांचा जन्म या दिवशी झालेला आहे. इंद्रायणी नदीच्या काठी देहू नावाचं गाव आहे, तिथे त्यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यानिमित्तच मी आज आपणापुढे तुकाराम महाराजांविषयी थोडी माहिती सांगणार आहे, ते पहा. आता संत तुकाराम महाराज हे मराठी वारकरी संत होते. संत तुकाराम हे इसवी सन 17व्या शतकातील आहे. आणि अशा प्रकारे ते विठोबाचे, पंढरपूरच्या विठोबाचे व तुकाराम महाराजांचे ते आराध्य दैवत आहे. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर आता वारकरी तर आता जसं तुकाराम महाराज म्हणायचे, जसं म्हणे गौतम बुद्धानं राजवैभव, स्वतःचं घर, वैभव याचा त्याग केला, तसाच तुकाराम महाराजांनी सुद्धा संसारातील सुखदुःखाचा त्याग केला होता. आणि त्यांना चार अपत्य होते, दोन मुली होत्या. त्या मुलींचं नाव होतं भागीरथी आणि काशी. आणि दोन मुलं होते, त्यांचे नाव होतं नारायण आणि महादेव. तर अशा प्रकारे काही आजारानिमित्तानं दोन मुलं त्यांचे दगावले. काही दिवसांनी त्यांची पत्नीसुद्धा दगावली. नंतर मग त्यांनी पुण्याची गुडवे असं दुसरं लग्न केलं आणि पुण्याची आपाजी गुडवेची कन्या म्हणजे त्या जिजाऊ, आपाजी गुडवेची कन्या पुण्याची, म्हणजे पुणा आणि देहू हे 16-17 किलोमीटर अंतरावर आहे. तर ते पुण्याची ती केली होती. स्वभावाने खूप खाष्ट होती, पण खूप पतिव्रता होती ती. खूप संत तुकारामाची काळजी घ्यायची. अशा प्रकारे ती खूप एकदा काय झालं होतं की भंडाराच्या डोंगरावरती 13 दिवस ध्यानस्थ बसले होते. तर तिने काय केलं की 13 दिवस त्यांची खूप काळजी घेतली होती. तर अशा प्रकारे ती सती सावित्रीसारखी आपल्या तुकाराम महाराजांची सुद्धा भक्तिभावाने पतिव्रता होती. तर अशा प्रकारे ते मग ह्याच जेव्हा ते 13 दिवस भंडारा डोंगरावरून आत्मचिंतन करून आले आणि मग 13 दिवस तेव्हाही काळजी घेतली तिने. आणि मग दुसऱ्या दिवशी काय केलं की तुकाराम बीज, तुकाराम बीज हा दिवस येतो. तर याच दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराजांनी नांदुर्गी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून संदेह वैकुंठाला गेले. आणि वैकुंठधाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचे धाम आहे. तर अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांची प्रत्यक्ष भेट घेतली होती आणि त्यांचा आशीर्वाद घेऊनच शिवाजी महाराजांनी आपल्या कार्याला सुरुवात केली होती. म्हणूनच या असं तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे नावाने सुद्धा महापुरुषाचं दर्शन घेतले होते तुकाराम महाराजांनी आणि आपल्या कार्याला सुरुवात केली होती. आणि म्हणून त्यामुळे तुकाराम महाराज हे जगद्गुरू म्हणून ओळखले जातात. आता भागवत धर्माचा कळस, भागवत धर्माचा कळस होण्याचे महत् भाग्य लाभले त्यांना, तुकाराम महाराजांना. आणि असे महत् भाग्य लाभले की भागवत धर्माचा ते कळस. आणि इंद्रायणीच्या काठावर लाखोचा जनसमुदाय आणि गाथेतील अभंग म्हणू लागले. मग त्यावेळी तुकाराम महाराजांना जाणीव झाली की अरे, ह्या गाथेतील अभंग म्हणत आहे, तर त्यावेळी आपले अभंग आणि आपली गाथा काही इंद्रायणी नदीमध्ये बुडाली नाही, कारण आज लाखो लोकांच्या मुखातून, तोंडातून असे आपले अभंगाचे शब्द कानावर येत आहे. म्हणजे आपलं जे जनसागर, जनसागर, लाखो लोकांचा जनसागर इंद्रायणीच्या काठी जेव्हा तुकाराम महाराजाचे अभंग गातात तेव्हा त्यांना असं वाटतं की आपलं जे साहित्य आहे ते अखंड आहे, अखंड जिवंत आहे असं त्यांना वाटतं. आणि आपल्या कार्याची हीच खरी आपल्या कार्याची हीच खरी यथोचित पावती आहे. तर देवधर्मातील अनागोंदी कारभार आणि एवढंच काय, भोळ्या समजुती त्या काळच्या लोकांच्या, तर प्रयत्नपूर्वक त्या अनागोंदी अंधश्रद्धा त्या काळच्या लोकांमध्ये भरपूर होती. तर त्या अतोनात प्रयत्न करून प्रयत्नपूर्वक त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा प्रकारे समाजाला मार्गदर्शनसुद्धा केलेले आहे. आणि त्यांचे अभंग मानवी जीवनाला तुकाराम महाराजाचे अभंग मानवी जीवनाला उपकारकारक ठरले आहे. तर अशा प्रकारे लौकिक अर्थाने संत तुकाराम हे आठव्या पिढीतील नायक आहेत. आता ज्ञानोबांनी रचलेल्या मुक्ती चळवळीला, ज्ञानोबांनी रचलेले होते, तर त्या मुक्ती चळवळीला खरोखर तुकाराम महाराजांनी अशा कळसावर चढवले आहे. आणि आपले म्हणून कळसास चढवून आपले काम नेटाने त्यांनी संत तुकारामांनी कार्य केलेले आहे. ते काही ज्ञानेश्वरांनी जे लिहिलं होतं तो त्यांच्या लिखाणावर ते कसं मुक्तीचं लिहिलं होतं त्यांचा, तर त्यांनी त्यांना कळसावर चढवलं. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी कार्य केलेलं आहे. अंधश्रद्धेवर कीर्तन द्यायचे, अभंग गायचे, तर सगळं समाज प्रबोधनासारखं समाजावर अनिष्ट रूढीपासून त्यांनी दूर जावं, ते करावं, याच्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केलेले आहे. तर अशा प्रकारे त्यांचं आडनाव होतं अंबाले आणि त्यांचं घराणं होतं मोरे आणि ते बारे समाजाचे होते. तर अशा प्रकारे संत त्यांची जी शिष्या होती तुकाराम महाराजची, ती संत बहिणाबाई होती. मग त्यांनी काय केलं, ते बहिणाबाई शिरूर तालुक्यातले होते आणि वैजापूर, आणि तिथेच त्यांची शिरूरला त्यांची समाधी आहे. त्यांचा जन्म तर गोदावरी नदीच्या आपल्या गोदावरीच्या काठचा आहे, इंद्रायणीच्या काठचा आहे. आणि ते वैकुंठ मी तुम्हाला सांगितलंच आहे मागे की त्यांचा गंगाखेडचा जन्म आहे, परंतु शिरूरला त्यांची समाधी आहे. तर अशा प्रकारे मग ते जेव्हा तुकाराम महाराज तिच्या स्वप्नामध्ये त्यांनी तिला गुरुपदेश केला, ते वैकुंठधाम झालं त्यांनी, कारण ते निःसंभक्त होते संत बहिणाबाई तुकाराम. मग त्यांनी स्वप्नात येऊन त्यांना काय गुरुपदेश दिला होता? तर तुकाराम महाराजांनी काय सांगितलं होतं की वैकुंठ गमन केल्यानंतर त्यांनी त्या बहिणाबाईची निष्ठा पाहिली होती की ही आपली भक्त आहे, ही आपली शिष्य आहे. तर मग त्यांनी निष्ठा पाहून दर्शन दिले. आणि असे म्हणतात की तुकाराम महाराजांनी बहिणाबाईला सांगितलं की बौद्ध धर्माच्या ज्या वज्र सूची आहे त्याचं मराठीत भाषांतर करायचं, असं तुकाराम महाराजांनी संत बहिणाबाईला सांगितलं होतं. गौतम बुद्धाच्या ज्या वज्रसूची आहे ना सूची, तर त्यांचं भाषांतर मराठीमध्ये करायचं. तर महाराजांची, तुकाराम महाराजांची गाथा म्हणजे, त्यांची गाथा म्हणजे हिंदूची गीता. आणि महाराष्ट्राच्या पावनभूमीत 400 वर्ष मुक्तीची ज्ञानगंगा या गाथेच्या रूपाने वाहत आहे. 400 वर्ष झाले त्यांना जायला, तरी या मुक्तीची ज्ञानगंगा महाराष्ट्रामध्ये वाहत आहे. आणि ज्ञानोबा आणि तुकाराम म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं विद्यापीठ आहे. अभंग आणि ओव्या तळागाळातील समाजात ठाण मांडून बसली आहे. अभंग आणि ओव्या तळागाळातील लोकांच्या मुखी ते अभंग आणि ओव्या चालू असतात. तर जणू काही त्यांनी ठाण मांडलेलं आहे. तर अशा प्रकारे अभंग आणि कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्र धर्माची शिकवण देणारे या राष्ट्रधर्माची शिकवण देणारे त्या काळातील 400 वर्षापूर्वीच्या काळातील राष्ट्रधर्माची शिकवण देणारे या काळात सुद्धा महत्त्वाचे संत ठरले आहे. 400 वर्षापूर्वीचं त्यांनी सांगितलेलं ज्ञान आजसुद्धा आपल्याला उपयोगी पडत आहे. आणि त्यांना विरोध करणारे सुद्धा नमले. मग तुकाराम महाराजांना, बहिणाबाईला जे काही विरोध करत होते, तो मुंजो नावाचा माणूस तर खूप छळ करत होता सनातन, पण ते सुद्धा पुढे पुढे नमले आणि त्यांचे शिष्य झाले. तर अशा प्रकारे राष्ट्रधर्माची शिकवण देणारे या काळात महत्त्वाचे ते संत ठरले आणि त्यांना विरोध करणारेही नमले आणि संसार असून सुद्धा ते सुद्धा आयुष्यभर त्यांनी त्यांचं जीवनही परमार्थाला वाहिलं. तर अशा प्रकारे मी वसंत पंचमी आणि माघ शुद्ध पंचमी म्हणजे तुकाराम महाराजांचा जन्म, त्या निमित्ताने मी आपणाला तुकाराम महाराजांची थोडक्यात माहिती दिली आहे, ती अवश्य पहा. आणि आपल्या संताची शिकवण काय होती, आपले संत काय कामगिरी करत होते आणि त्यांचं आजपर्यंत जी सांगितलेलं ज्ञान आपल्याला 400 वर्षे झाले तरी पुरत आहे, म्हणून आपण धन्य आहोत. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.